सूत्र 192. येन दृष्टं परं ब्रह्म सोहं ब्रह्मेति चिंतयेत किं चिंतयेत निश्चिंतो द्वितीयं यो न पश्यति. ज्यानं परब्रह्माचं दर्शन घेतलं आहे तो खुशाल मी ब्रह्म आहे याच विचारावर चिंतन करू, परंतु तो श्रद्धापूर्वक सर्वत्र एकच एक आत्मा पाहतो आणि दुसरं काहीच पाहत नाही, त्यानं चिंतन कशाचं करावं? नाथ सांगतात, चिंतनामध्ये दोन गोष्टी, दोन व्यक्ती अस्तित्वात असतात, चिंतन विषय आणि चिंतन करणारा. चिंतन विषय व्यक्ती, वस्तू, परिस्थिती काहीही असू शकतो. या विषयाचा विचार करणारी व्यक्ती त्याच्यापासून नक्कीच वेगळी असते. चिंतन विषय अनुकूल आहे की प्रतिकूल, प्रिय आहे की अप्रिय, यावर मनातील संघर्षाची, अशांतीची पातळी कमी जास्त होत असते. अगदी प्रिय व्यक्ती, अनुकूल परिस्थिती हे जरी चिंतन विषय असतील तरी मनाची शांती ढळतेच, मन अस्थिर होतच. तेव्हा जिथे दोन गोष्टी आहेत, द्वैत आहेत, तिथे अस्थिरता आहे. अगदी परब्रह्म हा पराकोटीचा उच्च चिंतन विषय घेतला तरी त्यात दोघे आलेच, परब्रह्म आणि त्याचं चिंतन करणारा. तो आणि मी. सहा अहममध्ये मी तो आहे हा भाव असला तरी द्वैत आहे. तिथे आम्ही हे अद्वैत नाही. परब्रह्माचं चिंतन करायचं म्हणजे त्याच्यापासून वेगळं राहणं, वेगळं असणं आलं, द्वैत आलं. द्वैत आलं की विकार, विचार, अहंकार, गुणदोष दर्शन, सहवास, विरह अशा नानाविध गोष्टी आणि त्यापायी निर्माण होणारा संघर्ष आणि येणारी अशांती अपरिहार्यपणे येतेच. ज्ञानाअभावी हे घडतं. परंतु ज्ञानाच्या स्थितीत मीचा, अहमचा, अहंकाराचा लोप होतो. तो त्या परब्रह्मातच विलीन होतो. त्याचं वेगळं अस्तित्व उरतच नाही. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी म्हणतात, पूर्ण ज्ञानाच्या स्थितीत मी आणि तो, जीव आणि ब्रह्म, आत्मा आणि परमात्मा यांच्यातील आभासी द्वैत नाहीसं होतं. ते दोघं एकच आहेत ह्या सत्याचं ज्ञान होतं. म्हणजेच चिंतन विषय आणि चिंतन करणारा असे दोघे वेगळे उरतच नाहीत. ज्या अहंभावामुळे त्यांचं अस्तित्व वेगळं वाटत होतं तोच लोपल्यामुळे आता ते दोघे नाहीत तर एकच आहेत हे ज्ञान होतं. द्रष्टा आणि दृश्य एकच झाल्यावर कोण कोणाला पाहणार, कोण कोणाचं दर्शन घेणार, कोण कोणाचं चिंतन करणार? हे अद्वैत साधण्यासाठी, त्याची अनुभूती घेण्यासाठी अहंकार आणि आसक्ती यांपासून मुक्ती साधायला हवी. ही बाब सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सतत अधोरेखित करत आहेत.